नमस्कार मित्रांनो, आत्ता आलो बा बलोली गावामध्ये. साप आहे, त्यांना खोद दिसली. दोन आहेत, एक आहे, एकच आहे. आहे बऱ्यापैकी साईज मध्ये आहे. बघूया, त्याला काढूया आपण. आहे ते साईज मध्ये. आता नको. यात नाही काढत. हो, धामण स्नेक आहे मित्रांनो.
दोन आहेत.
दोन आहेत.
दोन आहेत, दोन आहेत. दोन आहेत. साप पण आहे, धामण पण आहे.
मित्रांनो, रॅट स्नेक आहे बोलते. अजून एक कोबरा पण आहे, बघू शकता. रॅट स्नेक पूर्णपणे बिनविषारी आहे मित्रांनो. अर्धे बोलतात शेपटीला काटा असते. अजून एक स्पेक्टिकल कोबरा आहे वाटते. दोन दोन साप आहेत बोलतात. बघूया, या साईज मध्ये दुसरा पण आहे. सर्व बोलतात का शेपटीला काटा असते. मित्रांनो, शेपटीला काटा बिटा काय नसते, बघू शकता. हे याच्यासाठी बरणी दे, बरणी बिरणी द्या. अजून एक स्पेक्टिकल कोबरा आहे असा वाटतोय, बघूया. याला पहिला पॅक करू आपण, नंतर त्याला एक करू. काय बोलतोय याचा? धामणीच्या पाठीमागे साप असते? धामणीच्या पाठीमागे साप असते काय? कोण बोलला? इकडनं फिरू, इकडनं इकडे. धामणीच्या पाठीमागं कोबरा स्नेक असते बोलतात मित्रांनो. असं काही नाही. धामणीच्या पाठीमागं धामण आणि कोबराच्या पाठीमागं कोबराच, नागच असते. तरी जण बोलतात असं असते, पण पुराणाच्या गाव आहेत.
हा, त्याचं एक राहील, दुसरा एक घाल.
नाही नाही, दुसरा नको, एक बस.
काय नाही, आम्ही काय नाही करत, आम्ही एक सेवा करतो निसर्गाची. पकडाचा सोडाचा. धामण आहे. याचा भरपूर शेतकऱ्याचा मित्र बोलता तुम्ही, कारण तुमच्या शेतातल्या उंदरा ते खराब करता आपलं शेती, त्याच्या कंट्रोल करतं काम हा करतोय. कारण ते आठवड्याला 2 आठवड्याला 7 ते 8 उंदीर खाते, त्या चांगलं असतंय. मित्रांनो, सगळी जण बोलतात आता, आता सर्वजण बोलतात साप भरपूर आले, साप भरपूर आलेत.
शेतातच फिरते जास्त.
मित्रांनो, साप भरपूर नाही आलेत, आपण सापांचे घर चाललेलो आहेत. ते आपण जंगलामध्ये घर बांधत राहिलो मग ते कुठे राहणार? आता तुम्हीच सांगा. आता ते बोलतात सर्वजण, आता बोलतात आजकाल तर साप जास्त भेटायला लागलेत. मित्रांनो, सापा आपल्याकडे नाही आहेत, आपण त्यांच्याकडे चाललेलो आहेत. आपण जंगलामध्ये घर बांधतो, त्यांची त्यांची जागा जंगलामध्ये आहे. आपण जंगलामध्ये राहायला गेलो तर आता ते कुठे राहणार? ओके मित्रांनो, दुसरा बघूया आपण. इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, रॅट स्नेक झालेला आहे. बघूया दुसरा पण भेटतो का याच्यात. बंद कर अर्धे वेळ, बंद कर. बंद कर, बंद कर.
कसला आहे हो कालचं? धामण आहे का? ही धामण आहे. इव, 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 इव. एक
मित्रांनो, एकच भेटला आपल्याला, का दोन आहेत, एक गेला एक भेटला, पण एक सापडला नाही त्याची, कारण तो ऑलरेडी पळाला असेल. दोन दिसला त्याला, एक एक चेपूट आणि एक चेहरा दिसला असेल, मला वाटलं दोन दोन आहेत, पण आपलं एकच भेटलंय, एकच भेटलं आपल्याला. त्या बिलामध्ये पाणी टाकलं आपण, पाणी का मुरत नाही, पाणी मुरत नाही म्हणजे तो तिथे बिल तेवढा मोठा नाही आपला.
नाही.
मग आपण रेस्क्यू बंद करतो, आपण जातो हिला रिलीज करायला. धन्यवाद. मित्रांनो, जस्ट पकडलेले आपण रॅट स्नेक, बघू शकता. आम्हाला एक के साथ एक फ्री आहे, पण एकच भेटले आपल्याला. जस्ट Sarpmitr Pranav.